आणि या बातमीनंतर आता जाऊया थेट पुण्यात. पुण्यामधल्या bhausaheb रंगारी गणेशोत्सव मंडळाची आरती सुरू आहे. आपण थेट जाऊयात मंडपात.
मंगलम भगवान विष्णुर्मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतनो हरिः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नौरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋण झुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन गोळी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे ते तो दासा लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडवी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरि तल्लीन झाला पद पंकजलेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
लवथवती विक्राळा ब्रह्मांडे माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो
स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू.